आपलं तेल तापले, तेलामध्ये लसूण लसूण मी उभा कापून घेतलाय. गॅस मिडियम आचेवर ठेवायचा. लसूण थोडा परतला की आपण कांदा, इथे मी छोटे चार कांदे घेतलेत. आता कांदा परतून घ्यायचा आपल्याला. कांदा इथं गुलाबी नाही करायचा, अगदी थोडासा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्या इथं कांदा परतून झालाय. त्यामध्ये दोन टमाटे घेतलेत आणि त्याचे पण उभे काप केलेत. आता हे पण आपल्याला परतून घ्यायचंय. अगदी सोपी भाजी करायला आणि चवीला खूप छान लागते. ज्यावेळेस तुमच्या भाजीला काही नसेल ना तेव्हा नक्की एकदा ट्राय करा. आपले टमाटे परतून झालेत. इथे मी दोन बटाटे धुवून उभे काप करून घेतलेत, परत धुतले नाही आणि साल पण काढली नाही. आता हे छान परतून घ्यायचं आणि गॅस मिडियमच ठेवायचा, बारीक नाही करायचा. भाजीच्या मध्ये खड्डा करायचा आणि थोडंसं तेल ओतायचं. तेलात थोडासा हिंग, एक चमचा धनिया पावडर, एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि इथं आपण वर्षभराचा तयार केलेला मसाला आहे एक चमचा तो टाकूया आणि छान परतून घ्यायचं. मधल्या तेलातच घ्यायचं परतून आणि नंतर सगळं मिक्स करायचं. आता बघा, सगळीच काही वर्षभराचा मसाला करत नाही, नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तिथं लाल मिरची पावडर तिखटवाली आणि गरम मसाला हे टाकून केलं तरी चालेल. आता इथं थोडीशी कोथिंबीर आणि मसाला टाकला का गॅस बारीक करायचा. झाकण ठेवून घेऊ आणि दोन मिनिटासाठी वाफ येऊन देऊ. दोन मिनिटं झालेत, झाकण उघडून बघू. आता यामध्ये आपल्याला पाणी ओतायचंय. इथं गरम पाणी ओतणार आहे आणि आपल्याला पातळ नाही करायची तर लपथपीत भाजी करायची आहे. बटाटे शिजायला लागतील तेवढं पाणी ओतायचं. यामध्ये कुठच्याही प्रकारचं वाटण टाकायचं नाही. चवीनुसार मीठ. आणि आपण आता परत झाकण ठेवून घेऊ बटाटे शिजेपर्यंत. आणि हे बटाटे बारीक गॅसवर शिजवायचे. आता आपण झाकण उघडून बघूया. बटाटा शिजलाय आपला आणि थपथपीत झाले, एकदम पातळ नाही झालं असं. तर त्यावर आपण कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करू.